करायला गेलो एक आणि झालं एक अशी एक म्हण आहे आणि खासदार झालेल्या धैर्यशील मोहिते पाटलांच्या बाबतीत असंच काहीसं घडलंय. अजित पवारांचं अंजना कृष्णा यांचं जे प्रकरण आहे ते आता थेट धैर्यशील मोहिते पाटलांपर्यंत येऊन पोहोचले, जिथे त्यांच्यावर ते सोलापूरचा Valmik Karad असल्याचे गंभीर आरोप झालेत, खुनाचे आरोप झालेत आणि त्यांनी बीडबद्दल केलेलं एक विधान या सगळ्या गोष्टींसाठी कारणीभूत ठरलेलं आहे. नेमकं काय घडलंय चला तर आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. नमस्कार, मी रामेश्वरी आणि तुम्ही पाहताय cut to cut. सुरुवातीला विषय सुरू करण्यापूर्वी धैर्यशील मोहिते पाटील कोण आहेत हे आपल्याला समजून घ्यावं लागेल. त्यानंतर हे प्रकरण त्यांच्यापर्यंत कसं गेलं हे जाणून घ्यावं लागेल आणि मग त्यांच्यावर झालेला आरोप याबद्दल आपण बोलूयात. धैर्यशील मोहिते पाटील हे माजी उपमुख्यमंत्री आणि विजयसिंह मोहिते पाटील यांचे लहान बंधू राजसिंग शंकरराव मोहिते पाटील यांचे चिरंजीव असून विजयदादा यांचे पुतणे आहेत. धैर्यशील यांचे वडील राजसिंह मोहिते पाटील हे प्रगतशील शेतकरी म्हणून महाराष्ट्राला प्रचलित असून ते पहिल्यापासूनच शेतीत रमले. सुरुवातीला शिवामृत दूध उत्पादक संघ अकलूज इथे त्यांनी चेअरमन म्हणून बरीच वर्ष काम केले. या काळात ते महानंद येथे संचालक देखील होते. सध्या धैर्यशील मोहिते पाटील हे शिवामृत दूध संघाचे अध्यक्ष आहेत. जनसंपर्क ही धैर्यशील यांची खरी ताकद असून जिल्हाभर भैया यांचे मित्र असणाऱ्यांची संख्या खूप मोठी आहे. 2005 साली धैर्यशील मोहिते पाटील यांनी अकलूज ग्रामपंचायतीमध्ये सरपंच पदापासून राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली. यानंतर 2007 साली ते माळशिरस पंचायत समितीचे सभापती म्हणून त्यांनी काम केले. 2012 साली सोलापूर जिल्हा परिषद सदस्य आणि त्यानंतर 2014 मध्ये जिल्हा परिषदेमध्ये गटनेता अशा विविध पदांवर त्यांनी काम केले. 2019 मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत त्यांनी अकलूज येथे भाजपमध्ये प्रवेश केला. त्यानंतर लगेचच झालेल्या माढा लोकसभा निवडणुकीत भाजपला 1 लाखाचं लीड मिळवून देऊन राष्ट्रवादीकडून जागा खेचून आणली. भाजपमध्ये काम करताना त्यांना जिल्हा नियोजन समितीचे सदस्य करण्यात आलं. पक्षीय जबाबदारी पार पाडताना त्यांनी सोलापूर जिल्हा संघटन महामंत्री पदावर काम केलंय. माढातून भाजपने रणजितसिंह निंबाळकर यांनाच पुन्हा एकदा संधी दिल्यानंतर आता मोहिते पाटलांनी वेगळा रस्ता धरण्याचं निश्चित केलंय. धैर्यशील मोहिते पाटलांनी हाती तुतारी घ्यायचं निश्चित केलं. 14 एप्रिल रोजी त्यांचा राष्ट्रवादी शरद पवार पक्षात प्रवेश झाला. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या उपस्थितीत त्यांचा अकलूज येथील पक्षप्रवेश झाला. तर 16 एप्रिल रोजी शरद पवार यांच्या उपस्थितीत धैर्यशील मोहिते पाटील माढा लोकसभा मतदारसंघातून तुतारी घेऊन उमेदवारी अर्ज दाखल करून रणजित निंबाळकर यांचा पराभव करून विजय मिळवला. आता बोलूयात आता झालेल्या या प्रकरणाबद्दल. माढा तालुक्यातील कुर्डू गावात बेकायदेशीर उपसा सुरू होतं. यावेळी अजित पवार यांनी तेथील IPS अधिकारी कृष्णा अंजना यांना फोन केला.
व्हिडिओ कॉल केला आणि त्या व्हिडिओ कॉलमध्ये त्यांनी धमकी दिल्याचं सांगण्यात आलं. हे व्हिडिओ सोशल मीडियावर सुद्धा प्रचंड व्हायरल झाले होते आणि त्यामुळे प्रचंड टीका देखील केली जात होती. यानंतर राज्यभरातून अजित पवार यांच्यावर टीकेची झोड उठू लागल्यावर त्यांनी ट्विट करत आपला असा उद्देश नसल्याचा खुलासा केला. या घटनेसंदर्भात राज्यभरातून अनेक नेत्यांनी टीका केली. विरोधी पक्षांनी अजित पवारांना थेट धारेवर धरलं आणि याच निमित्ताने धैर्यशील मोहिते पाटलांनी सुद्धा एक विधान केलं आणि ते विधान काय होतं त्यावर एक नजर टाकूयात. पक्षाच्या कार्यकर्त्याने नव्हे तर तालुक्यातील बड्या नेत्याने उपमुख्यमंत्री अजित पवारांना फोन केला होता. अंजना कृष्णा दबावाला घाबरत नाही म्हटल्यावर त्या नेत्याने उपमुख्यमंत्री अजित पवारांना कॉन्फरन्स कॉल लावला होता. कुर्डूमध्ये बीडपेक्षा भयान परिस्थिती आहे. गावात मुरुम माफियांची दहशत आहे, तिथे मतदान देखील होऊ दिलं नाही. यातील कुरुडमध्ये बीडपेक्षा भयान परिस्थिती आहे आणि हेच विधान मोहिते पाटलांच्या अंगलट आलं असं म्हटलं तरी काही हरकत नाही. कुर्डूची तुलना थेट बीडच्या प्रकरणाशी केल्यामुळे कुर्डूचे ग्रामस्थ आक्रमक झाले होते. गावाची बदनामी करणाऱ्या लोकप्रतिनिधी व प्रशासनाने केलेल्या चुकीच्या कारवाईच्या निषेधार्थ 11 सप्टेंबर रोजी Kurdu बंदची हाक देण्यात आली होती आणि याच वेळी धैर्यशील मोहिते पाटील यांच्या विरोधात गावकऱ्यांनी अनेक मोठे गौप्यस्फोट आणि धक्कादायक खुलासे सुद्धा केले. ते काय होते त्यावर सुद्धा आपण एक नजर टाकूयात. मोहिते पाटील अकलूजचे Valmik Karad आहेत की नाहीत हे अकलूजकरांनाच विचारा. दादा तांबोळी हा जनावरांच्या बाजारातील माझा मित्र होता. त्याचा खून करण्यासाठी धैर्यशील मोहिते पाटलांनी आजबे नावाच्या व्यक्तीला सुपारी दिली होती. त्याच्यामार्फत दादा तांबोळीचा खून घडवून आणला. पुढे जाऊन या घटनेतून आपलं नाव पुढे येईल या भीतीने मोहिते पाटलांनी आजबेला संपवून टाकलं. या खुनाच्या घटनेत प्रत्यक्षात सागर मोहिते हा व्यक्ती उपस्थित नसतानाही केवळ स्वतःचं नाव झाकण्यासाठी त्याच्यावर खोटा मोका अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. त्याचनंतर वडार समाजातील देवकर नावाचा मुलगाही त्यांच्या टार्गेटवर आला आणि त्याचाही खून घडवण्यात आला. ही एक दोन घटनांची मालिका नाही, प्रत्यक्षात अकलूजमध्ये 16 ते 17 तरुणांचा जीव अशाच प्रकारे घेण्यात आलाय. या सलग खुनांच्या साखळीला जबाबदार म्हणजे धैर्यशील मोहिते पाटील आणि याच कारणामुळे बीडमध्ये जसा Valmik Karad आहे तसाच अकलूजचा Valmik Karad म्हणजे धैर्यशील मोहिते पाटील आहेत. कुरुड ग्रामस्थांनी असे आरोप केले आणि विधान केल्यामुळेच हा विषय माध्यमांमध्ये चर्चेचा ठरतोय. मात्र खरंच असं आहे की नाही याची पुढे तपासणी होईल की नाही याची कल्पना नाहीये. पण शिवाय हा व्हिडिओ बनवला जाईपर्यंत या झालेल्या गंभीर आरोपांबाबत धैर्यशील मोहिते पाटील यांनी सध्या तरी कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाहीये. त्यामुळे आता हे प्रकरण कोणतं वळण घेतं हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. अजित पवारांबद्दल बोलत असताना धैर्यशील मोहिते पाटलांनी केलेले विधान त्यांच्या चांगलंच अंगलट आले की नाही असा प्रश्न देखील आता विचारला जातोय. मात्र गावकऱ्यांनी केलेल्या या आरोपांवर तुमचं मत काय आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी कट टू कटला लगेच सबस्क्राईब करा.